या कार्यक्रमात आज आपण जो विषय निवडला आहे तो सगळ्यांच्या अतिशय जवळचा आहे आणि सगळ्यांची खरेदी आणि विक्री करताना काय काळजी घेणं अपेक्षित आहे. खरं तर प्रत्येकालाच वाटत असतं की आपल्या स्वतःच्या नावावर एक जमीन असावी, मग ती एन ए असेल, शेत जमीन असेल, त्यावर real estate उभी करायची असते आणि अशी स्वप्न आपण बघतो. महत्वाकांक्षा असणं खूप गरजेचं आहे, पण हे व्यवहार करताना कायद्याच्या दृष्टिकोनातून मात्र ते परिपूर्णच असणं गरजेचं आहे, कारण यामध्ये जर फसवणूक झाली तर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. म्हणूनच आज आपण हा विषय निवडला आहे. तर ही माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट tanmay ketkar सर. स्वागत करूया त्यांचं आपल्या कार्यक्रमात. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, जमीन खरेदी विक्री हा सगळ्यांसाठी जसा खूप मोठा विषय आहे, तेवढ्याच मोठ्या प्रमाणात फसवणूक सुद्धा क्लिष्टही आहे आणि फसवणूक सुद्धा होते.
हो, हो. क्लिष्टही आहे. हो. बरोबर, बरोबर.
म्हणूनच आपण कायद्याच्या दृष्टिकोनातून याविषयी माहिती घेऊया. तर जमीन धारणा करण्याचे जे अधिकार असतात ते नेमके कुठले कुठले असतात याविषयी आपण समजावून सांगूया.
बरोबर. बरोबर. आपल्याकडे जमिनीचे धारणाधिकार जे ठरलेले आहेत ते ठरलेत सगळ्यात महत्त्वाचा कायदा महाराष्ट्र जमीन महसूल संहिता या कायद्याअंतर्गत. आता आपण मागच्या एका भागात बघितलं होतं की सगळे महसुली अभिलेख जे असतात ते हा कायदा आणि या कायद्याअंतर्गत बनवलेले नियम यानुसारच बनवलेले असतात.
हां, बरोबर.
आता याच कायद्याने जमीन धारणा करायचे तीन अधिकार निश्चित केलेले आहेत.
बर.
वर्ग एक, वर्ग दोन आणि वर्ग तीन.
बर.
आता यातला वर्ग एक जो आहे त्याला खुल्या मालकीची किंवा अनियंत्रित सत्ता प्रकाराची जमीन असं आपल्याला म्हणता येईल.
बर.
म्हणजे वर्ग एकची जर जमीन असेल तर ती धारण करण्यावर किंवा त्याचं हस्तांतरण किंवा विक्री करण्यावर कोणाचंही कोणत्याही स्वरूपाचं नियंत्रण नसतं.
बर.
त्यातली त्या धारकाची सत्ता ही अनियंत्रित असते.
बर.
म्हणून वर्ग एकची जमीन विकत घेताना किंवा विकताना तुम्हाला फार कोणाची काही काळजी करायची किंवा कोणाची काही पूर्तता किंवा परवानगी घेण्याची गरज पडत नाही.
बर.
याच्या बरोबर विरुद्ध आहे तो म्हणजे वर्ग दोन. वर्ग दोन ज्याला आपण म्हणतो नियंत्रित सत्ता प्रकार.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे वर्ग दोनची जर तुमची जमीन असेल तर ती धारण करण्यावर किंवा त्याची खरेदी विक्री करण्यावर कुठल्या तरी कायदेशीर तरतुदीचं नियंत्रण असतं. आता याचं अगदी सोपं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला कुळ कायद्याचं देता येईल. आता कसेल त्याची जमीन या न्यायाने जमीन प्रत्यक्ष कसणाऱ्याला त्या जमिनीची मालकी देण्यात आली. आता त्याला जी मालकी देण्यात आलेली आहे ती धाकदपटशा करून कोणी काढून घेऊ नये म्हणून त्या मालमत्तेची विक्री करण्यावर निर्बंध आहेत.
हां हां हां.
म्हणजे कुळ कायद्याअंतर्गत जर एखाद्याला जमीन मिळालेली असेल आणि त्याला ती विकायची असेल तर त्याच्याकरता आधी सक्षम अधिकाऱ्याची परवानगी घ्यायला लागते आणि ती परवानगी घेतल्याशिवाय तुम्हाला त्याची विक्री करता येत नाही.
हम्म. बर.
म्हणून अशा ज्या जमिनी असतात की ज्याच्या हस्तांतरणावर किंवा खरेदी विक्रीवर नियंत्रण आहे, ज्याचा सत्ता प्रकार हा नियंत्रित आहे, याला म्हणतात वर्ग दोनच्या जमिनी.
बर.
आणि तिसरा वर्ग आहे तो म्हणजे शासकीय पट्टेदारांचा.
हां हां.
म्हणजे विविध, मग ते केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, विविध व्यक्ती आणि संस्थांना काही जमिनी पट्ट्याने म्हणजे भाड्याने देत असतात.
त्यांना म्हणतात शासकीय पट्टेदार, त्यांना वर्ग तीन समजलं जातं. पण सगळ्या कायदेशीर दृष्टिकोनातनं विचार करायचा झाला तर वर्ग तीनला वर्ग दोन प्रमाणे नियंत्रित सत्ता प्रकारच समजलं जातं.
बर बर.
म्हणून आपल्याकडे लौकिक अर्थाने म्हणायला धारणाधिकार जरी तीन असले तरी मुख्यतः ते दोनच आहेत.
हां हां.
एक वर्ग एक अनियंत्रित सत्ता प्रकार आणि वर्ग दोन म्हणजे नियंत्रित सत्ता प्रकार.
हां हां हां. मग बऱ्याचदा जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार करताना वर्ग एक, वर्ग दोन असे शब्द सुद्धा आपण ऐकलेले आहेतच.
हो, बरोबर बरोबर
आता जमीन खरेदी जेव्हा करायची असेल, खरेदीपूर्वी खरेदीदारानं त्या जमिनीच्या कुठल्या कुठल्या कागदपत्रांची मागणी करणं गरजेचं आहे?
गरज बरं. सगळ्यात पहिला म्हणजे जर जमीन खरेदी करायचं तुम्ही ठरवत असाल तर अगदी प्राथमिक माहिती म्हणून तुम्ही त्याचा सातबारा उतारा मागून घेऊ शकता.
बर.
आणि महसुली अभिलेखांची आपण जी माहिती बघितली त्यात आपल्याला कळलं की सातबारा उतार्यावर जमीन, क्षेत्रफळ, भोगवटाधार, कुळ, त्यात कसणारा कोण आहे का, पीक आहे का, ह्या सगळ्याची प्राथमिक माहिती तुम्हाला होऊन जाते.
बरोबर.
म्हणजे जर तुम्हाला आजची त्या जमिनीची स्थिती आणि प्राथमिक माहिती जर योग्य वाटत असेल तरच आपण पुढे जायचं.
हां.
जर सातबारा बघूनच तुम्हाला त्याच्यात काही शंका येत असेल तर मग पुढे जायची आपल्याला काही गरज नाही.
हम्म.
पण सातबारा बघून तुम्हाला प्राथमिकदृष्ट्या सगळं ठीक वाटलं तर मग त्या जमिनीची स्थिती आज जी आहे ती नक्की कशी आहे आणि गत काही काळामध्ये त्याच्यात काय काय झालंय हे जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं असतं.
हम्म.
म्हणून त्याच्याकरता काय करायचं तर सातबारा जर तुम्हाला ठीक वाटत असेल तर त्या सातबाराकरता मंजूर झालेले सगळे फेरफार एकदा नजरेखालनं घालायचे.
हां.
म्हणजे या मालमत्तेसंदर्भात आजपर्यंत नक्की काय काय झालंय ते आपल्या लक्षात येतं.
हां.
म्हणजे भूतकाळात काही त्रुटी राहून गेले का, भूतकाळातल्या काही गोष्टी आपल्या अंगाशी आत्ता येऊ शकतात का, किंवा कुठल्या गोष्टींची पूर्तता करायची राहून गेले का, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळू शकतात.
हम्म. बरोबर.
म्हणजे सातबारा उतारा ती जमीन आज ठीक आहे का हे सांगतो आणि फेरफार उतारे गेल्या काही काळात त्या जमिनीबाबत सगळं काही आलबेल होतं का याची आपल्याला ग्वाही देतो. म्हणून मालमत्ता खरेदी विक्री करताना मुख्यतः तुम्ही सातबारा आणि फेरफार तपासून बघितले पाहिजेत.
अगदी महत्वाचं आहे सर. सातबारा समोर आला की आपण सातबारावरची जी तारीख असते त्याला खूप महत्व देतो की तो अद्ययावत असायला पाहिजे, म्हणजे आत्ता काय, पण सातबारावरून आपण मागच्या पण काही गोष्टी समजून, महत्वाच्या गोष्टी समजून घेऊ शकतो.
बरोबर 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 बर बरोबर बरोबर
हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
मग जमिनीची खरेदी करण्यासाठी कागदपत्र जशी महत्वाची आहेत त्याचबरोबर इतरही काही माहिती घेणं गरजेचं आहे का कागदपत्रांशिवाय?
हो, आता कसं असतं, जमीन शेवटी जो माणूस घेतो ना तो ती काय नुसती कागदाकरता घेत नाही.
बर.
त्याचा त्या जमिनीचा प्रत्यक्ष वापर त्याला कुठल्या ना कुठल्या प्रकारे करायचा असतो आणि तो वापर करण्याकरता तुम्ही प्रत्यक्ष जमिनीवर जाऊन बघणं गरजेचं आहे.
हां हां. बर.
कारण प्रत्यक्ष वापर त्याचा परिणामकारक किंवा फायदेशीर वापर होण्याकरता नुसती कागदपत्र ठीक असून किंवा तुमचे मालकी हक्क चोख असून उपयोग होत नाही.
हम्म.
समजा सगळं व्यवस्थित आहे पण तुम्हाला जायला यायला त्या जागेवर रस्ताच नसेल तर त्या मालमत्ता घेऊन तुम्ही करणार काय किंवा त्याचा उपभोग कसा घेणार.
हम्म. बरोबर.
किंवा त्या समजा सातबारावर तुम्हाला क्षेत्रफळ योग्य दिसतंय पण तिथे कोणाचं अतिक्रमण आहे का, कोणाच्या हद्दी तुमच्या हद्दीत आलेल्या आहेत का, तुमची हद्द कोणाच्या हद्दीत गेलेली आहे का, जायला यायला रस्ता आहे का, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे प्रत्यक्ष जाऊन, म्हणजे ज्याला विवक्षित शब्द आपण म्हणतो स्थळ पाहणी, म्हणजे तिथे प्रत्यक्ष जाऊन बघितल्याशिवाय तुम्हाला या गोष्टींची कल्पना येऊच शकत नाही.
बरोबर.
म्हणून मी अनेकदा सांगतो की नुसता सातबारा फेरफार बघून तुमचा अंतिम निर्णय घेऊ नका, कारण तुम्हाला त्या जमिनीचा नुसता कागद होऊन पुरेसं नाहीये, तुम्हाला त्या जमिनीचा परिणामकारक आणि फायदेशीर उपभोग सुद्धा होणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्याच्याकरता तिथे जायला यायला रस्ता पाहिजे, त्याच्या हद्दी निश्चित झालेल्या पाहिजेत, त्यात अतिक्रमण नको, तुमच्या जागेचं कोणाच्या भलत्याच्या जागेत अतिक्रमण झालेलं नसो. थोडक्यात म्हणजे त्या जमिनीचा परिणामकारक आणि आर्थिकदृष्ट्या फायदेशीर वापर व्हायला पाहिजे. अशी परिस्थिती त्या जागेवर असेल तर मग आपण एक पाऊल पुढे जावं. नुसती कागदपत्र योग्य आहेत, नुसती कागदपत्र आलबेल आहेत म्हणून तुम्ही थेट व्यवहार करून टाकू नका. त्याच्यानंतर एकदा जागेवर जाऊन प्रत्यक्ष ती जागा बघा आणि मगच तुम्ही अंतिम निर्णय घ्या.
कारण जसं तुम्ही आता रस्त्याचा विषय सांगितला, जर ऍक्सेसच नसेल तर एवढा मोठा व्यवहार करून काहीच उपयोग नाही, कागदपत्र कितीही चोख असली तरी.
काहीच करू शकत नाही उपयोगच नाही. बरोबर,
अगदी बरोबर. मग आता असे व्यवहार करताना बऱ्याचदा कसं आहे, विश्वासावर होतात किंवा नात्या नात्यांमध्ये झाले असतील तर समोरच्याला दुखावायचं कसं, एक भिडे खातर सुद्धा काही चुकीचे निर्णय, चुकीचे व्यवहार होतात. पण मग यामध्ये कराराला काही स्थान आहे का? करार करणं पण गरजेचं आहे का? कुठले करार केले पाहिजे?
आता कसं असतं, जमिनी संदर्भात ना एक अनेक प्रकारचे करार होऊ शकतात. आणि पहिल्यांदा आपण जे म्हटलं की कोणाच्या भिडे खातर काही करावं का, तर आमच्या पूर्वी एक म्हण होती की भीड ही भिकेची बहीण आहे असं म्हणतात. म्हणून भीड अजिबात बाळगू नका. भीड बाळगली तर भीक लागायला वेळ लागणार नाही. त्यामुळे भीड बाळगून अजिबात काही करू नका. तुमचा अगदी ओळखीचा असेल, नात्या गोत्यातला असेल तरी जी गोष्ट ज्याप्रमाणे व्हायला पाहिजे ती गोष्ट त्याचप्रमाणे झाली पाहिजे.
बरोबर.
विशेषतः जमिनींची खरेदी विक्री असेल तर ती त्याच्याकरता ज्या गोष्टी व्हायला पाहिजेत, जे टप्पे व्हायला पाहिजेत ते आपण पार केलेच पाहिजेत. मग तो व्यवहार करणारा तुमचा नात्यातला असो किंवा अजून कोणी असो. आता जमिनींच्या करारांचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा ते करार अनेक प्रकारचे असू शकतात. आता त्यातले महत्वाचे करार कुठले, तर एक दीर्घ भाडेपट्टा असू शकतो, दुसरा असू शकतो एखादा साठे करार असू शकतो किंवा खरेदीखत असू शकतो. हे तीन मुख्य करार आहेत. आता दीर्घ मुदतीचा भाडेपट्टा म्हणजे काय, तर जेव्हा एखादी व्यक्ती एखादी जमीन तात्पुरत्या तत्वाने एखादी जागा जर भाड्याने घेत असेल तर त्याच्याकरता दीर्घ मुदतीचा भाडेपट्टा म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये आपण लीज म्हणतो ते करू शकतो. लीज म्हणजे काय, जसं तुम्ही घर भाड्याने देता तसंच ती जमीन भाड्याने देता.
बरोबर.
त्यामध्ये फक्त तुमचा भाडेकरू आणि मालक हा दर्जा तुम्हाला मिळत नाही, त्याला लेसर आणि लेसीचं स्थान मिळतं आणि मालमत्तेची जी मालकी आहे त्याचं सुद्धा हस्तांतरण होत नाही.
बर.
दुसरा महत्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे साठे करार, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात agreement टू सेल. आता काही वेळेला काय होतं की एखाद्या जमिनीच्या खरेदी विक्रीचा जो व्यवहार असतो तो एका टप्प्यात होत नाही, तर त्याच्यात अनेक टप्पे असतात.
आता हे अनेक टप्पे असायचं कारण दोन असू शकतात. एक म्हणजे घेणाऱ्याच्या आर्थिक नियोजनानुसार त्याला टप्प्याटप्प्याने पैसे द्यायचे, किंवा दुसरं म्हणजे आपण पहिल्यांदा जे बघितलं की ती वर्ग दोनची जर जमीन असेल तर त्याच्याबाबत कोणत्या तरी गोष्टींची पूर्तता व्हायला पाहिजे, त्याच्याशिवाय त्याचं हस्तांतरण होणार नाही.
हं. हां, हां. बरोबर.
मुख्यतः या दोन गोष्टींकरता साठे करार करून मग खरेदीखत करण्याची आपल्याकडे पद्धत आहे.
हां.
आता साठे करार किंवा agreement टू सेल म्हणजे एखाद्याने एखादी मालमत्ता अमुक एका मोबदल्यात एखाद्याला विकायची ठरवली हे निश्चित करणं.
हं. बर.
याच्या पलीकडे त्या साठे कराराला काहीही दर्जा नाही.
हं.
साठे करारांनी जरी तो करार आपण नोंदणीकृत केला तरी केवळ साठे करार झाला म्हणून ती मालमत्ता आणि त्याची मालकी हस्तांतरित होत नाही.
हं, हं. बर.
पण साठे कराराची जेव्हा पूर्तता होते, म्हणजे मग टप्प्याटप्प्याने तुमचं देणं देऊन झालं किंवा जी काही वर्ग दोनची पूर्तता करायची ती एकदा करून तुम्हाला विक्री परवानगी मिळाली की तुम्ही खरेदी खत करू शकता.
हां.
आणि खरेदी खत झालं की त्या जमिनीचं हस्तांतरण होतं, त्याची मालकी एकाकडनं दुसऱ्याकडे हस्तांतरित होते.
हां.
म्हणजे गमतीमध्ये साठे कराराला साखरपुडा आणि खरेदी खताला लग्न असं म्हटलं जातं. म्हणजे नुसता साखरपुडा करून उपयोग होत नाही, जोवर लग्न होत नाही तोवर तो व्यवहार पूर्ण होत नाही.
हां. अगदी बरोबर. तर सर, जसं आता हे महत्त्वाच्या करारांविषयी आपण माहिती दिली, दीर्घ मुदतीचा भाडे करार, साठे करार, हां, आणि खरेदी खत, हे महत्त्वाचे आहेतच करार.
हो, बर आणि खरेदी खत, हो बरोबर, बरोबर,
पण याशिवाय जमिनीच्या खरेदी विक्रीच्या बाबतीत नोटरी आणि नोंदणीकृत करार किंवा नोटरी आणि नोंदणीकृत व्यवहार असे आपण शब्द ऐकलेले आहेत.
हां हां हो
याबद्दल बराच गोंधळ आहे, गैरसमज आहेत आणि खूप फसवणूक मोठ्या प्रमाणात झालेली आहे.
हो बरोबर.
मग नेमकं ह्यांचा अर्थ काय? नोटरी म्हणजे काय, नोंदणी म्हणजे काय आणि ह्यातला फरक काय?
बरं, आता तुम्ही कुठल्याही शासकीय कार्यालयाच्या बाहेर किंवा न्यायालयाच्या बाहेर गेलात तर तिथे खूप नोटरी असतात आणि खूप लोक त्यांच्याकडे जाऊन नोटरी करार किंवा नोटरी agreement करून घेत असतात.
हां, एक्झॅक्टली.
आणि अनेक लोकांचा असा गोड गैरसमज आहे की नोटरी करार केला म्हणजे सगळं आलबेल आहे, त्या मालमत्तेचा व्यवहार झाला, ती मालमत्ता हस्तांतरित झाली वगैरे. तर हे सपशेल खोटं आहे. कारण एखाद्या कराराची वैधता जर आपल्याला तपासायची असेल तर त्याच्याकरता आपल्याला करार कायदा आणि नोंदणी कायदा या दोघांचा साकल्याने म्हणजे एकाच वेळेला विचार करायला लागतो.
बर.
आता जर तुम्ही करार कायदा बघितलात तर त्याच्यात करार कसा करावा, अटी शर्ती कशा असाव्यात, कराराचे प्रकार कोणते, ह्या संदर्भात खूप तरतुदी आहेत.
हं.
पण त्यामध्ये कराराच्या नोंदणीबद्दल काही अवाक्षराने का बोललेलं नाहीये आणि त्याचाच फायदा घेतला जातो आणि लोकांना फसवलं जातं की बघा करार कायदा नोंदणीबद्दल काही बोलतच नाहीये, त्यामुळे नोटरी केलं तरी चालेल.
हं. हं.
पण वास्तव तसं नाहीये. त्याच्या बरोबरीने तुम्ही नोंदणी कायदा वाचणं गरजेचं आहे.
बर.
कारण नोंदणी कायद्यामध्ये अशी स्पष्ट तरतूद करण्यात आलेली आहे की कोणत्याही मालमत्तेचा व्यवहार ज्याचं मूल्य शंभर रुपयापेक्षा अधिक आहे तो जर तुम्हाला करायचा असेल तर त्याच्याकरता त्याची नोंदणी करणं हे आवश्यक नाही तर बंधनकारक आहे.
बर.
जोवर तुम्ही अशा कराराची नोंदणी करत नाही तोवर त्या करारात सामील व्यक्तींनाही काही अधिकार प्राप्त होत नाहीत आणि त्या मालमत्तेमध्ये, त्याच्या मालकीमध्ये किंवा त्याच्या स्वरूपामध्ये सुद्धा काहीही फरक पडत नाही.
बर
अजून एक पायरी पुढे जाऊन जर सांगायचं झालं तर जेव्हा नोटरी करार, ज्याला कच्चा करार असं सुद्धा म्हणतात, तो केला जातो, तो त्यात बहुतांश वेळेला फसवणूकच होते.
बर.
आणि फसवणूक झाली की माणूस पहिल्यांदा काय करणार, तर न्याय मागायला न्यायालयात जाणार.
बरोबर.
इथे तुमचा करार अनोंदणीकृत असल्याचा अजून एक तोटा तुम्हाला सहन करायला लागतो.
बर.
कारण कायद्यानुसार जो करार नोंदणीकृत व्हायला पाहिजे तो जर तुम्ही नोंदणीकृत केला नाही तर तो करार तुम्हाला पुरावा म्हणून सादर करता येईलच असं नाही.
बर.
म्हणजे ज्या करारावर तुम्ही दावा केलेला आहे त्या करारालाच जर पुराव्याचा सुद्धा दर्जा नसेल तर तुम्ही तुमचा दावा जिंकणार कसा? म्हणजे हा मोठा प्रश्नच आहे. म्हणून कोणीही कितीही सांगितलं, कोणीही कितीही फसवलं तरी आपल्या मनाशी एक खूणगाठ कायम बांधावी की करार नोंदणी होत नाही तोवर त्याच्यात काहीही अर्थ नाही.
बर.
बाकी पर्यायाने तुम्ही नोटरी करा किंवा त्याचं काही करा, त्याला काही उपयोग नाही. यात अजून एक पायरी पुढे जाऊन सांगायचं झालं तर आज आपल्याकडे गंमत अशी आहे की वैध कराराचा नोंदणी हा एक महत्त्वाचा घटक आहे.
हां.
पण करार नोंदणी झाला याचा अर्थ तो वैध आहे का, तर असंही नाहीये.
बर.
समजा एखाद्या करारात एखाद्याची फसवणूक झाली असेल किंवा एखाद्या व्यक्तीच्या जागी दुसरा व्यक्ती उभा करून करार केला असेल तर केवळ नोंदणी झाली म्हणून तो वैध ठरतो का, तर तसं होत नाही.
हां हां. बर बर.
म्हणजे नोंदणी केली म्हणजे सुद्धा तुम्ही निर्धास्त होऊन कामाचं नाही. म्हणजे तुम्ही ज्या व्यक्तीशी करार करताय त्याला जी कागदपत्र जोडलेली आहेत हे सगळं तपासणं क्रमप्राप्तच आहे.
<laughs> हां. बरोबर.
म्हणजे हे सगळं केल्यानंतर सुद्धा तुम्हाला नोंदणी केली तर त्याचा उपयोग आहे. पण तुम्ही नुसती नोंदणी केली आणि तिकडची तुमची माणसं जर बोगस असतील, लावलेले कागदपत्र बोगस असतील तर केवळ नोंदणी केली म्हणून तुम्हाला फायदा होईल असंही अजिबात नाही.
हां. बर बर बर. म्हणजे नोंदणी करण्यावरून तो करार वैध की अवैध हे ठरवता येत नाही.
हे नाही ठरत. वैध कराराचा एक घटक हा नोंदणी आहे, पण बाकी त्याला अनेक घटक आहेत.
हां. <laughs>
त्यामुळे फक्त नोंदणी झाली, जसं नोटरीबद्दल आपल्याला म्हणता येतं तसंच काहीसं नोंदणीचं आहे. म्हणजे बाकी सगळं योग्य असेल तर त्या नोंदणीला अर्थ आहे, पण बाकी सगळं जर घोळ असेल तर केवळ नोंदणी केली म्हणून आपल्याला काही उपयोग होत नाही.
हां. बरोबर. बरोबर बरोबर. पण एखादा करार वैध ठरण्यासाठी नोंदणी मात्र बंधनकारक आहे.
बंधनकारक आहे.
नोटरी आणि नोंदणीमधला हा महत्त्वाचा फरक आपल्या लक्षात आला.
हो हो
सर, आता जमिनीच्या खरेदीविषयी आपण चर्चा करतो आहोत.
हो
आर्थिक व्यवहार पूर्ण झाला, समजा पैसे देणे घेणे जे काही ठरलेलं आहे ते झालं, म्हणजे खरेदी पूर्ण झाली आणि ती जमीन आपल्या नावावर झाली असं आहे का?
हो बरोबर. हा, आता कसं आहे याचा आपल्याला दोन दृष्टिकोनातनं विचार करायला लागेल. एक कायदेशीर दृष्टिकोनातनं आणि दुसरा वास्तविक दृष्टिकोनातनं.
बर.
तर कायदेशीर दृष्टिकोनातनं म्हणजे तुम्ही मालमत्ता हस्तांतरण कायदा, करार कायदा, नोंदणी कायदा या सगळ्याच्या अनुषंगाने जर विचार केलात तर ज्या दिवशी तुमचं खरेदीखत कायद्याने अस्तित्वात आलं त्याच दिवशी ती मालमत्ता एका व्यक्तीकडनं दुसऱ्या व्यक्तीकडे हस्तांतरित झाली.
बर.
पण ह्याला वास्तविक एक ज्याला आपण म्हणतो कंगोरा, तो असा आहे की आपल्याकडे सगळी जी कामकाजं चालतं ते महसुली अभिलेखाच्या आधारे चालतं.
हम्म.
त्यामुळे तुम्ही नुसतं खरेदी खत करून उपयोगाचं नाही, तर त्या खरेदी खताचा महसुली अभिलेखामध्ये अंमल देणं गरजेचं आहे.
बर.
आता सुदैवाने सरकारने यात सुधारणा केली, सगळं ऑनलाईन झालंय, त्यामुळे खरेदी खत झालं की बहुतांश वेळेला आपोआप तो सातबारा घडतो.
हां.
पण जुन्या काही घटना अशा आहेत की लोकांनी फक्त खरेदी खत करून ठेवलं पण त्याचा सातबारावर नोंद केलीच नाही. आता काही वेळेला हे चुकून झालं, काही वेळेला हे जाणून बुजून केलं झालं आणि मग ह्याच्यामुळे होतं काय, सातबारा तसाच राहिल्यामुळे नवीन नवीन व्यक्तींना त्याची एकामागून एक विक्री होत गेली. मग यामुळे झालं काय, एकाच जागेची चार जणांना जर विक्री झाली असेल तर ती फसवणूक होते.
हां हां.
आणि ही फसवणूक कशामुळे झाली, तर पहिल्याच खरेदी खताच्या वेळी जर तो सातबारा बदलला असता तर पुढच्या तीन लोकांची फसवणूक ही आपोआप टळली असती.
हां हां. बरोबर.
म्हणून कोणत्याही परिस्थितीत तुम्ही खरेदी खत करून थांबू नका. आता ऑनलाईन वगैरे झालंय, आता खूप गोष्टी सोप्या झाल्यात, पण तरीसुद्धा जोवर तुमचा सातबारावर नाव येत नाही तोवर त्याचा पाठपुरावा चालू ठेवा. नाहीतर त्याचा गैरफायदा तो जो विक्री करणारा आहे त्या व्यक्तीने घेतला आणि एकामागून एक जर करारांची नोंदणी करत सुटला तर ते तुमच्या हक्कांच्या विपरीत जे करार होतील त्या सगळ्यांना आव्हान द्यायचं, ते सगळं रद्द करून घ्यायचं, मग परत आपले हक्क पुनर्प्रस्थापित करायचे. हे खूप खर्चाचं, जिकिरीचं आणि वेळखाऊ काम आहे. हे सगळं जर टाळायचं असेल तर आपण खरेदी खत केल्यानंतर आपलं नाव त्या महसुली अभिलेखात येणं हे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे खरेदी खतापासनं सुरू झालेली प्रक्रिया महसुली अभिलेखामधली नाव बदलली की पूर्ण झाली असं आपल्याला म्हणता येईल.
म्हणजे फक्त आर्थिक व्यवहार पूर्ण झाला म्हणून जमीन माझ्या मालकीची झाली असं अजिबात नाही.
नाही नाही कायद्याने होतं, पण दुर्दैवाने काय आपल्याकडे जे फसवणूक करणारे लोक आहेत या तुमच्या छोट्या मोठ्या चुकांचा गैरफायदा घेतात, ते त्यांना संधी न दिलेली उत्तम.
हां. अगदी बरोबर. अगदी बरोबर आहे. म्हणूनच जमिनीची खरेदी विक्रीचे व्यवहार करताना श्रोते हो कुठली कुठली काळजी घेणं गरजेचं आहे याविषयी आज आपण माहिती घेतली. जमिनीचे धारणाधिकार कुठले आहेत, खरेदीपूर्वी कागदपत्र तपासणं गरजेचं आहेच, पण या व्यतिरिक्त इतर कोणती माहिती घेणं गरजेचं आहे, याशिवाय करार आणि त्याचे प्रकार कुठले कुठले आहेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोटरी आणि नोंदणी याविषयीचे गैरसमज, यातला फरक हे सुद्धा आज आपण समजून घेतलं. ही माहिती आपल्याला ॲडव्होकेट tanmay ketkar सर यांनी दिली. akashvani Kolhapur केंद्र परिवारातर्फे त्यांचे मनपूर्वक आभार मानूया. धन्यवाद सर.
धन्यवाद.